Welcome back to my channel friend. तर आज आम्ही चाललेलो आहे तुळशीबागेमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या नंदाच्या मुलाचं लग्न ठरलेलं आहे, एकच महिना राहिलेला आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे तुळशीबागेमध्ये. तर पुण्यामध्ये आलो आहे आणि तुळशीबागेमध्ये गेलोच नाही असं कधी झालेलंच नाही आहे, कारण की मी तर खूप वर्षातून तुळशीबागेमध्ये आलेली आहे, कारण की इकडे येणं जाणं काही जास्त नसतं, काही कार्यक्रम असेल तरच इकडे येतात शॉपिंगसाठी. तर मी आज आलेली आहे शॉपिंगसाठी, खूप दिवसातून नाही वर्षातून आलेली आहे.
बाळ राहिलं ना ग? नाही, मागं लागलेलं मला सोडतच नव्हतं.
हे घेतलेलं आहे आम्ही नवरा नवरीसाठी बाशिंद. हे आवडलं तर हे आम्ही घेतलेलं आहे, त्याला नवरा नवरी दोन्हीला घेतलेला आहे. ती फ्रॉक आहे ना, ती फ्रॉक नाही चांगली वाटत, वरचं वेगळं आणि खालचं वेगळं पाहिजे तेव्हा ते चांगलं वाटत. खूप गर्दी होती कारण की लग्नाचे सीझन चालू आहे, तर सगळेच शॉपिंगसाठी पुण्यामध्ये आलेले आहे. तर बघू शकता वेगवेगळे असे रबर कलरमध्ये आणि कपडे, शूज, बांगड्या, ब्रेसलेट असं सगळं काही तुम्हाला तिथं मिळून जाईल. मला लागली होती भूक, तर त्यासाठी मी हे घेतलेले आहे खायला. आणि मी चप्पल बघत होते मला लग्नामध्ये घालायला, तर मला काही आवडलीच नाही, त्यामुळे मी काही घेतलेलीच नाही तिथे. इथं बघू शकता हॉटेलच्या बाहेर कसं सांताक्लॉजचं केलेलं आहे, मला तर खूप आवडले, त्यासाठी मी छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि बाहेरसुद्धा बघा, तुळशीबागेच्या बाहेर आल्याच्या नंतर ना खूप असं तिथं पण ना असं दुकाने आहेत, तिथं पण भरपूर असे काही घेण्यासारखं आहे. तर मला जे आवडलं ते मी घेतलेलं आहे. बघा मी शॉपिंग केलेली आहे एवढी. तर मला गळ्यातलं घेतलेलं आहे, त्रिशाला गळ्यातलं घेतलेलं आहे आणि बांगड्या घेतलेल्या आहेत आरोहीला. जास्त काही मी घेतलेलं नाही आहे.
जाडे बारीक आहे डिझाईन.
ही साडी मला आवडली होती, त्यासाठी म्हटलं तुम्हाला दाखवा व्हिडिओसाठी. मी ती पिंक कलरची साडी बघा तिथे आहे. तर आम्हाला बराच वेळ झाला होता, खूप उशीर झाला होता, तर अंधार पडला होता खूप. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर घरी जाऊन स्वयंपाक बनवायचं म्हणलं की मला आता खूप कंटाळा आला होता. तर आता मी फोन करून सांगितलं आम्हाला एवढा एवढा उशीर होणार आहे, तर खूप तर म्हटलं आता बाहेरच जेवायला जाऊया. तर आज प्लॅनिंग होतं बाहेर जेवायला गेलो, कारण की खूप उशीर झाला होता त्यामुळे. तर आम्ही आलेलो आहे शौर्यवाड्याला. इथे मी पहिल्यांदाच आलेली आहे. इथं जेवण वगैरे खूप छान, म्हणजे रान वगैरे असं खूप छान भेटतं, चव खूप भारी आहे आणि एवढी गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता. ते गर्दीला शौर्यवाडा बघू शकता तुम्ही. तर इथं आम्ही आलेलो आहे आत्ता. तर हे हॉटेल मला माहिती नव्हतं, हे माझ्या नंदाच्या मुलाला माहिती होतं.
ओ नवरदेव, किती गर्दी बघा इथं.
ते इथं आलेलं आहेत बऱ्याच वेळा.
ओ, तुम्ही काय खाणार? खाणार का?
<laughs> तर छान खूप लाईन होती बरं का खूप, कारण की आता आम्ही नंबर लावून बसलोय गप्पा मारत.
तर लोकांना जात
बघू शकता किती भारी असं डेकोरेशन तिथं केलेलं आहे आणि थीम पण भारी केलेली आहे त्यांनी.
आमच्या रुद्राला लागली झोप.
एवढे सगळे वेटिंगवर आहेत तिथे. आमचा नंबर होता पंधरा, म्हणजे पंधरा नंबर होता आमचा. तर म्हटलं गप्पा मारत बसलो मग आम्ही इथं सगळे.
डोक्यात होता आज रविवार होता, फुल असणार. मी नानांना गाडी देतानाच बोल.
बघू शकता कसा वाडा भारी आहे.
तुझ्या तुला आवडला का बैल?
आणि ते गेटच्या समोरच एक बैलजोडी आहे.
आवडला का आपला राजा,
बैल म्हटले की आपला शेतकरी राजा.
शेतकरी राजा?
कशाला हिरच गाडी आपली.
तर त्रिशाने त्याच्यासोबत फोटो वगैरे काढले आणि इकडे सगळे असे गप्पा मारत बसलेले आहेत.
उडी आणि जर्किंग एक इकडं.
ओ, याच्यावर काय बोलायचंय का तुम्हाला?
याच्यावर एकच बोलणं आहे का काहीतरी कांड व्हावा, काहीतरी कांड व्हावा आणि दहा बारा टेबल आपल्या आधीचे कॅन्सल व्हावे, म्हणजे तो टेबल आपल्याला भेटेल.
त्याच्यावर आता आज सगळे आज आम्ही इथं आलेलो आहे. नाही नाही आता मी बोलतो ना. आज आम्ही शौर्यवाड्याला येण्यामागचं खास कारण असं आहे की आमच्या घरातल्या सगळ्या लेडीज शॉपिंगला गेलेल्या होत्या आणि त्या आल्यानंतर मग त्यांना घरी स्वयंपाक बनवायचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही इथं आलो. तर ते शॉपिंग करता करता त्यांनी एक मोठा गोंधळ केलेला आहे. त्यांनी एकाच पायाच्या दोन चप्पल आणलेले आहेत.
काय तुम्ही खरं का?
खरंच आहे.
अरे वा वा, वा, कुणाच्या? किती वेळ बघत होते चप्पल तरी?
रोल दिला होता आणि तो रोल निघाला खोटा. तो आल्यावर इथं कळलं. आता पंच्याण्णव रुपयाचा रोल बदलायला महाबळेश्वरला जाऊ शकत नाही.
ते चप्पल घ्यायला इथं घ्यायची.
तसंच आहे आता ही चप्पल बदलायला कोथरूडला जाऊ शकत नाही.
खरं म्हणते का काय?
पहिले कॅमेराचा रोल होते ना, आम्ही महाबळेश्वरला ट्रिपला गेलो, एकच रोल होता आमच्याकडं, इथून नेलेला तो संपला.
म्हणजे तुही पायाच्या म्हणजे
ते जातात ते वाले.
हा ते
काशी आहे त्यांना, त्यांची मैत्रीण आहे ना, ती नेणार आहे.
हे जा की मग काशी विश्वेश्वराला, किती पुण्याचं काम आहे.
उलट लय भारी आहे. मी त्यांना म्हणलं लय भारी आहे उलट.
जन्माचं सार्थक होतं काशीत गेल्यावर.
दोघं पण जावा ना.
काशीत गेल्यावरती जन्माचं सार्थक.
संघ कोण नाही.
दाजी जाऊन आलेत ना एकदा? हो जाऊन आले ना तुम्ही काशीला? काशीला जाणं जरा
आमचा नंबर आता येईलच, कारण की बराच वेळ झाला आम्ही थांबलो होतो, एक तासभर तरी आम्ही थांबलेलो होतो.
फक्त पिंडदान करून यायचं, वाढवण पिंडदान करून यायचं.
तर थंडी पण खूप वाजत होती, तर जर्किंग तर मी तर काही काढलेलंच नाहीये.
हे येतच ना तिथं.
तुम्हाला मी दाखवते बघा इकडं रुद्र आणि त्रिशा बघा इथं असं थीम केली होती त्यांनी भाकरी थापताना आणि इकडे अशी वाट बघताना. तर रुद्र बघा त्याच्यासोबत कसा खेळतोय.
ही बघ काय करते, काय बघ काय करते. हात नको घालू.
उचला इकडं दिसतंय असं व्यवस्थित लांब.
चला, एक श्रीफळ देऊन मामांचं इथं या ठिकाणी अभिनंदन करा. मामा, तुमचं एक श्रीफळ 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 छुपा देतो, कारण आता हात काढले की गार लागते.
कशाबद्दल?
हा, मी पण छुपा घेतो.
अजून एक टेबल आहे, त्याच्यानंतर आपला नंबर आहे. पण आता एक टेबल खाली झालाय, त्यामुळे तो टेबल तिथे जाऊन बसत, नंतर आपला नंबर.
मग एकच आता आपला डायरेक्ट आपल्या आलाय नंबर. चला, अभिनंदन अभिनंदन, आपको नंबर मिला है.
<laughs> नंबर भेटला.
आपको नंबर मिला है, अभिनंदन, आपको नंबर मिला है. होय मामा, पहिल्यांदा अशी वेळ आली असेल अभिनंदन करायला. अभिनंदन, तुम्हाला नंबर मिळाला.
ए त्रिशा,
सर्टिफिकेट बी आता दिलंय आणि मस्त असा चालला. त्यांचीच नेमकी गिरायक आले. हा, झालं, जायचं आता.
आकाला खूप थंडी वाजत होती, त्यांनी जर्किंगच आणले नाहीये, कारण की त्यांना माहिती नव्हतं की एवढ्या वेळ वेट करायला लागेल बाहेर.
हे थंडीनी झालंय.
तर फायनली आमचा नंबर लागलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे जेवायला. जिथं आम्हाला टेबल भेटलेला आहे तिथं आम्ही चाललेलो आहे, कारण की आम्ही भरपूर जण होतो, तर आम्हाला मोठा टेबल लागला आहे. तिथे तयार करून त्यांनी दिलेला आहे आम्हाला जॉईन करून. तर बघतोय आता काही खायचं काही नाही असा विचार चाललेला आहे. इकडं रुद्र बघा, इकडं आले की त्याला शांत बसतच नाही. काही पण म्हणा, लहान पोरं ना बाहेर गेले ना अजिबात शांत बसत नाही. हे ते ते सगळं त्यांना ते पाहिजेच असतं, म्हणजे पाहिजे असतं. तर आमचा स्टार्टर आलेला आहे, तर आता आम्ही सगळं खातोय. इथली टेस्ट खूप भारी आहे, मला तर खूप आवडलेली आहे. जर तुम्हाला या हॉटेलला जायचं असेल तर तुम्ही नक्की जा, कारण की चव तर खूप भारी आहे. मला तर खूप आवडलं, तर मी <laughs> कोणाचा न विचार करता पटपट पटपट खाऊन टाकलं. आणि इकडे रुद्र बघा, रुद्राला पण खूप आवडलं. त्याला पण ना जास्त काही खात नाही, पण त्याला आवडलं हे, त्यामुळे त्यांनी खाल्लेलं आहे, त्याला खूप आवडलं.
हे दीदीला खूप आवडतं, त्यामुळे तिनं अजून मागून घेतलेलं आहे मला दे म्हणून, तर ते तिला मी दिलेलं आहे. आणि हे कट करून देतात ते सगळ्यांना खाण्यासाठी. ते तिकडं काढतात आणि मी इकडं खातीये. <laughs> खूप मजा वेगळीच असते की जेव्हा फॅमिलीसोबत आपण बाहेर जातो जेवायला, कारण की आपण काही रोज जात नाही, कधी तरच आपण जातो. सगळे एकत्र येतात, खूप गप्पा गोष्टी होतात.
मला वाटतं फ्रंटनी काढ.
ह्यांना तर तुम्ही ओळखतच आहे, कालिदास. हे खूप कॉमेडी करतात ना, ह्यांच्यासोबत वेळ कसा जाईल ना काही कळतच नाही. म्हणजे खूप म्हणजे खूप ते खूप कॉमेडी करतात आणि ते सोबत असलं ना की खूप भारी वाटतं. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं असं डेकोरेशन बड्डेसाठी केलेलं आहे. ज्यांचा बड्डे असेल ते इथं कट करू शकतात. त्यांचं मोबाईल घेऊन जे मोबाईल बघता बघता जेवण करतात मुलं, त्यांना असं सवयच पडलेली आहे की मोबाईल बघता बघता जेवण <laughs> करतात. ते सगळे मस्तपैकी जेवतात ते. तर आमचं जेवण वगैरे झालं, खूप छान झालं. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. जेवण कसं होतं?
एक नंबर नाद खुळा.
तुला कसं वाटलं जेवण?
भारी होत.
<laughs>
इकडं मग बाय.
म्हण हाय गाईज म्हण. <laughs> तर सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, खूप छान जेवण झालेलं आहे. मला तर खूप आवडलेलं आहे. जर मला यायचं झालं तर पुन्हा मी या हॉटेलला नक्की येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.